नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जोरदार शक्ती प्रदर्शनासह संजय पाटील यडरावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यडरावकर यांनी मंगळवारी दिमाखदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शहरातील नागरिक कार्यकर्ते तसेच विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्यानं संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं यड्रावकर चेंबर्स मधून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीनं मुख्य मार्ग गजबजून गेलाय व घोषणाबाजीच्या जल्लोषात ही निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय पोहोचली तेथे संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिणी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केलाय यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे नागरिकांच्या सुविधा वाढवणे रस्ते पाणीपुरवठा स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरा मोरा उंचावण्यासाठी सातत्यानं काम झालं आहे आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं माजी आमदार उल्हास पाटील सवकार मदनाईक मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळं आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचं सांगितलं नागरिकांनी दाखवलेल्या उत्साहाबद्दल समाधान व्यक्त करत येळगावकर म्हणाले की जनतेच्या प्रेमावर आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेवरच मी निवडणुकीला सामोरं जातोय जयसिंगपूरच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेनं राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्वच उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं यावेळी सावकारमाद नाईक मिलिंद साखरपे प्रकाश रजपूत, पाटील टाकोडेकर सुभाषसिंह राजपूत रणजितसिंह पाटील प्रमोदा पाटील सुभाष भोजने शीतल गतारे मिलिंद भिडे असलम फराज अमरसिंह निकम दादाजी देसाई अण्णासाहेब क्वाणी शैलेश आडके राजेंद्र नांद्रेकर राजेंद्र आडके प्रकाश झले रमेश येळगुडकर मिलिंद शिंदे अॅडव्होकेट संभाजी नाईक धनजीराव देसाई राहुल बंडगर अप्पा सुखामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख महेश कलगुडगी अर्चना भोजने जुलेखा मुलानी प्रियांका धुमाळे साजिदा घुरी भैरवाडच्या सरपंच रेखा जाधव हो, फारुख कडबी यांच्यासह पदाधिकारी व वसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण काम नेते एकनाथ शिंदे साहेब आमदार राजेगावकर साहेब असतात शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मांध्रे साहेब आहेत उल्हास पाटील साहेब आहेत भिडे साहेब आहेत या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आहोत निकम सरकार आहेत भोजने साहेब आहेत सर्व मंडळी जयसाई काका आहेत सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चा चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र आलोय निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल